नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मस्त अशी आपण बँगलोरची सिरीज कंप्लीट केली आणि बँगलोरच्या सिरीजवरती मित्रांनो मी सांगितलं होतं की आपल्याला कंटेनर रजिस्टर करायचं आहे बँगलोरवरतून आल्यावर. तर आज फायनली कालच आपण पोहोचलो आणि आज आपली अपॉइंटमेंट आहे तर फुलेनगर RTOला विश्रांतवाडीच्या तिथं, येरवडा विश्रांतवाडीला ते आहे. तर तिथं जाऊन आपल्याला आज 1-2चा टायमिंग दिलेला आहे, त्यावेळेस तिथं पोहोचायचं आहे. तर त्याआधी मित्रांनो एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण आपण Container Body रजिस्टर करतो ना, तर त्यासाठी काही डॉक्युमेंट्सची गरज असते. मी त्यावेळेस पण सांगितलं होतं, आता परत रिपीट करतो म्हणजे तुमच्या परत ते लक्षात राहील, किंवा तुम्ही जर तुमच्या बॉडीची कंटेनर रजिस्टर केली नसेल तर ती करून घेणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण काय होतं मित्रांनो, जेव्हा पण आपण साऊथ लाईनला किंवा कलकत्ता साईडला जातो तर तिकडे ते Container Body चेक केली जाते, RCवरती चेक करतात आणि तिथं ओपन बॉडी लिहिलेलं असेल तर मग ते परत भरभक्कम असा फाईन मारतात. त्यामुळं मग आपलं कंटेनर रजिस्टर करून घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी काही डॉक्युमेंट्स लागतात मित्रांनो. ते एक नंबरला 17 नंबरचा फॉर्म येतो, त्यानंतर 22 नंबरचा फॉर्म येतो, जी आपण कंटेनर बनवली आहे त्याची डिझाईन मेजरमेंट असते किंवा ड्रॉइंग ते पण असतं त्याच्यामध्ये, आणि GSTचं बिल. हे 4 डॉक्युमेंट्स मित्रांनो आपण ज्याच्याकडे बॉडी बनवून घेतली त्याचे घ्यायला लागतात. त्यानंतर सेल्फ अटेस्टेड आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड लागतं आणि जे RC आपल्याला RTOकडून भेटलेलं आहे तर ते असे 7 डॉक्युमेंट्स आपल्याला रिटर्न एजंटकडे सबमिट करावे लागतात. आता प्रत्येक एरियानुसार त्याची फीज वेगळी वेगळी असू शकते. तर तुमचा एजंट आता कुठे भेटेल, म्हणजे तुमचा रेग्युलर जो कंपनीचा एजंट असेल त्याच्याकडून करून घ्या, किंवा मग जिथून तुम्ही गाडी घेतली त्या शोरूमवाल्यांना सांगून त्यांचा पण एक RTO agent असतो, तर त्याच्या थ्रू पण करून घेऊ शकताय. तर ही असते मित्रांनो बेसिक डॉक्युमेंटेशनची प्रोसेस. त्यानंतर अपॉइंटमेंट घेतली जाते. म्हणजे मी काल जेव्हा बँगलोरवरून येत होतो त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की एक नेक्स्ट डेची अपॉइंटमेंट घेऊन ठेवा, म्हणजे आपण आल्यानंतर ते काम करून घेऊ. तर जे आपण एअर कटर किंवा डोम बनवलेले आहे ते पण एकदा विचारत चला, कारण आपण एअर कटर बनवलं आहे, डोम आपण आपल्या गाडीला बनवला नाही, तर ओपन ठेवलेलं आहे आणि ते नट बोल्टवरती ठेवलेलं आहे. तर आता ते जाता जाता काढायचं, गाडी मस्तपैकी वॉश करायची आणि RTOला जायचं आणि तिथं जाऊन बघायचं की आपल्या RTOची प्रोसेस काय काय आहे, तर ते कंटेनर रजिस्ट्रेशनसाठी. तर चला मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण आपल्याला ह्या ब्लॉगमध्ये बऱ्याचशा कंटेनर रजिस्ट्रेशनच्या प्रोसेस शिकून घ्यायच्यात, कारण त्या पण माझ्यासाठी नवीन आहेत आणि तुम्हाला पण त्या क्लिअर करून म्हणजे प्रॉपर सांगण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला मित्रांनो इथून जाऊया, आता गाडी वॉश करून घेऊ आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास कंटिन्यू करू. तर दुपारचा 1:30 वाजलाय मित्रांनो, आपण पोहोचलो रक्षक चौकामध्ये. भरपूर असं ट्रॅफिक आहे, कारण यांनी आता नवीनच काम सुरू केलंय फ्लायओव्हरचं. तुम्हाला पण मित्रांनो RTOची प्रोसेस म्हणजे आपण रेग्युलरली पासिंगचे ब्लॉग तर बघत असतो, बट आता ही कंटेनर पासिंगचा ब्लॉग हा फर्स्ट टाइम असेल. मला पण कुठे RTOला म्हणजे कोणत्या यूट्यूबच्या व्हिडिओवरती वगैरे सापडला नाही.
तर आपण करतोय, बघूया काय काय प्रोसेस असते ती नक्की शेवटपर्यंत पाहिल्यावरती तुम्हाला कळेल. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि अजून एक गुड न्यूज असणार आहे मित्रांनो, तर ती पण मी तुम्हाला ब्लॉगच्या शेवटी नक्कीच देईल, कारण ती आपल्या यूट्यूब रिलेटेड असणार आहे. 1.5 वर्ष झाले आपण ब्लॉग बनवतोय आणि <laughs> यूट्यूब जर्नी मस्त अशी झाली आणि त्याचं काहीतरी फळ भेटावं तर ते आपल्याला भेटलंय, पहिलं फळ. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि RTOची कंटेनर रजिस्ट्रेशनची प्रोसेस पण समजून घ्या. चला पोहोचूया डायरेक्टली RTOला. तर दुपारचे 2:30 वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय फुलेनगर RTOला. तिकडे बाईकचा ट्रॅक आहे, टू व्हीलरचा ट्रॅक, इकडे रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, इथं समोर दिलं आहे नवीन वाहन नोंदणी. तिकडे पण कोणतं तरी ऑफिस आहे आणि इथं बऱ्याचशा गाड्या लागलेल्या आहेत. तर आता सरांना फोन करू, बघू काय प्रोसेस असते ते. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि समजून घ्या RTOची प्रोसेस काय काय ते. तर मित्रांनो आपली RTO container रजिस्ट्रेशनची प्रोसेस आत्ताच कंप्लीट झाली. म्हणजे इथं हे शेजारी ऑफिस होतं, त्या मॅडम होत्या, तर त्यांनी आपल्या RTOचं रजिस्ट्रेशन केलं आहे. आता तुम्ही पाहिलं असेल, नॉर्मली आपण क्लिक म्हणजे थोडक्यातच त्यांचं शूट रेकॉर्ड करू शकलो. तर जास्त काय रॉकेट सायन्स नाही या गोष्टीमध्ये. तुमचे 7 डॉक्युमेंट्स कंप्लीट पाहिजेत, ज्याच्यामध्ये RC म्हणजे तुमचं ओरिजिनल RC, त्यानंतर self attested Aadhaar card, PAN card, आणि जे आपल्याला जिथं आपण बॉडी बांधली तिथले फॉर्म नंबर 17, त्यानंतर फॉर्म नंबर 21, 22, सॉरी 22, त्यानंतर जे डिझाईन असतं ते, आणि GSTचं बिल. आणि येताना एक काटापावती नक्की करून घेऊन येत जा, कारण काटापावती पण महत्त्वाची असते. तिथं आपला GVW change होतो, त्यामुळं हे 7 ते 8 डॉक्युमेंट टोटली आपल्याला घेऊन RTOला यायचं आहे. तिथं ती प्रोसेस करतात, ते चेक करतात आणि त्यानंतर आपली RC आपल्याला परत घरी येते. तर एवढी छोटी आणि मस्त अशी सिम्पल प्रोसेस आहे. आणि मित्रांनो हे का महत्त्वाचं आहे, तर आपले सगळे डॉक्युमेंट क्लिअर आहेत गाडीचे, इन्शुरन्स आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, त्यानंतर अंडरलोड आहे, त्यानंतर ओव्हर साईज पण नाही आहे. बट त्यांना जर काही पॉईंट काढायचा म्हणलं ना, तर हा पॉईंट ते नक्की पकडतात आणि ह्या पॉईंटमध्ये मग त्यांच्या मनमानीनुसार ते तुम्हाला फाईन मारू शकतात. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा पण आपण अदर स्टेटला जरी झालो तर तिकडे पण अडवतात, कारण मला वैयक्तिक चेन्नईमध्ये हा अनुभव 2 वेळा आला आणि मी त्याच्यासाठी सेटलमेंट अमाऊंट देऊनच ती गाडी सोडून घेतलेली आहे. तर बऱ्याच वेळा मित्रांनो हा प्रॉब्लेम तुम्हालाही फेस करायला लागेल, बट त्यासाठी आधी सावध होणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच जणांनी म्हणजे 90% लोकांनी याचं रजिस्ट्रेशन केलेलं नसतं, तर ते खूप महत्त्वाचं आहे. हे बेसिक 8 डॉक्युमेंट्स घ्यायचे, आपल्या एजंटकडे जायचं आणि ते डॉक्युमेंटेशन कंप्लीट करून RTOला ती गाडी चेक करून आपलं कंटेनर रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं. तर याच्यामध्ये खर्च कसा येतो मित्रांनो, तर खर्चाचा हा प्रत्येक RTO नुसार वेगवेगळा स्लॅब येऊ शकतो.
म्हणजे आता एजंट चार्जेस झाले किंवा RTOची फीस किती झाली, तर हे प्रत्येक RTO नुसार वेगवेगळे येईल. आपल्याला जो काही खर्च आला मित्रांनो त्याच्यामध्ये आपण म्हणजे आपण जिथं बॉडी बनवली ती 5,000 रुपये मित्रांनो आपल्याला खर्च आला. आणि आपण ज्यावेळेस RTOला ते रजिस्ट्रेशनला दिलं तर त्याचा एक वेगळा 7,000 रुपये असा खर्च आला. टोटली 12,000 रुपये मित्रांनो आपल्याला कंटेनर रजिस्ट्रेशनसाठी खर्च येतो. आता याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकेल, कारण प्रत्येक RTOचं किंवा प्रत्येक एजंटचे चार्जेस वेगळे वेगळे असतात. तर तुमच्या इथं तुमच्या RTOचे किती चार्जेस आहेत ते पण म्हणजे जर तुम्ही केले असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा तुमच्या RTOला कंटेनर रजिस्ट्रेशनचे चार्जेस किती पडतात. तर चला, हे तर झालं आपल्या RTO कंटेनरचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला ब्लॉगच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपण जे 1.5 वर्ष मेहनत करतोय त्याचं एक छोटंसं फळ आपल्याला भेटलं, म्हणजे आपल्या यूट्यूबचं जे पहिलं पेमेंट आहे तर ते आलेलं आहे. म्हणजे आता ही सगळ्यांसाठी गुड न्यूज असेल की म्हणजे आपण जे ब्लॉग बनवतोय, आपण जे मेहनत करतोय, जे ट्रॅव्हलिंग करतोय, त्यातून बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या असतात किंवा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला नवीन नवीन समजतात. कारण आता जे नवीन सिरीज सुरू झाल्यात आपल्या नवीन गाडीबरोबरच्या, तर त्याला भरपूर छान असा प्रतिसाद आहे आणि त्याचं काहीतरी फळ म्हणजे फुल ना फुलाची पाकळी आपल्याला भेटली. तर पहिलं पेमेंट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुरू झालंय. तर अजून म्हणजे काय म्हणतो, काही गोष्टी करण्याच्या मागं काहीतरी आपल्याला मोटिवेशन पाहिजे किंवा जे केलंय त्याचं काहीतरी फळ चीज निघायला पाहिजे. तर ते सुरू झालेलं आहे मित्रांनो आपल्या नव्या गाडीबरोबर. तर नक्कीच इथून पुढे अजून काही काही नवीन गोष्टी करता येतील आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला अजून दाखवायच्या, कारण आपला इंडिया खूप मोठा आहे आणि भरपूर साऱ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत आणि शिकण्यासारख्या आहेत. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग इथे एंड करूया. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून येणारी नवीन सिरीज, कारण हे काम झालं म्हणजे आपण ऑल इंडिया फिरायला मोकळा झालो. तर इथून येणारी नवीन सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.